दक्षिण सोलापूर तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे आचार्य दादासाहेब दोंदे गुणवंत शिक्षक पुरस्कार जाहीर झाले असून शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी वितरण सोहळा होणार आहे.
दक्षिण सोलापूर तालुका प्राथमिक शिक्षक संघ आणि महिला आघाडी यांच्या वतीनं देण्यात येणारे यंदाचे आचार्य दादासाहेब दोंदे गुणवंत शिक्षक पुरस्कार, आदर्श शाळा, गुणवंत अधिकारी आणि कर्मचारी पुरस्कार जाहीर करण्यात आले. तसंच दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांची सहकारी पतसंस्था मर्यादित मंद्रुपची वार्षिक सर्वसाधारण सभा होणार असल्याची माहिती दक्षिण सोलापूर शिक्षक संघाचे अध्यक्ष महबूब साब सवार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
प्राथमिक शिक्षकांची सहकारी पतसंस्था मर्यादित मंद्रुप या दोघांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी दुपारी मारुती मंगल कार्यालय, सैफुल ते बॉम्बे पार्क रोड, ओम गर्जना चौकजवळ, सोलापूर या ठिकाणी आचार्य दादासाहेब दोंदे गुणवंत शिक्षक पुरस्कार वितरण समारंभ व त्याचबरोबर मंद्रुप पतसंस्थेचा वार्षिक सर्वसाधारण सभेचा कार्यक्रम आदरणीय दक्षिण सोलापूर तालुक्याचे माजी आमदार दिलीपरावजी माने साहेब यांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर शिक्षक नेते आदरणीय बाळासाहेब काळे माजी राज्याध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचबरोबर सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय माननीय कुलदीप जंगम साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पुरस्कार वितरण समारंभ आयोजित केलेला आहे.
पुरस्काराचं यंदाचं बारावं वर्ष असून पुरस्कार वितरण समारंभ शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता जुळे सोलापुरातील मारुती मंगल कार्यालय इथं होणार असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली.